श्रीराम समर्थ. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा एकवीस फेब्रुवारी. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सांगतात की कर्तेपणाचा अभिमान नसावा. विषयात राहून परमात्म्याची भक्ती होईल का? विषय सोडल्याशिवाय मी भक्ती करतो असे म्हणणेच चुकीचे आहे. विषय आहे तिथे भक्ती नाही आणि भक्ती आहे तिथे विषय नाहीत. भक्त म्हणजे भगवंताचे होऊन राहणे. त्याला शरण गेल्याशिवाय त्याचे होताच येत नाही. अभिमान ठेवून आपल्याला कधीच भक्त होता येत नाही. प्रथम अभिमान कसा नाहीसा होईल ते पाहावे आणि तसे वागण्याचा प्रयत्न करावा. आपण प्रपंचात मी करीन तसे होईल या भावनेने वागत असतो. परवाच एक जण महाराजांकडे आले होते. त्यांना त्यावेळी पाहून कोणीही म्हटले असते की हे थोड्याच दिवसांचे सोबती आहेत. तरीही ती व्यक्ती म्हणत होती, मी अमुक करीन, मी तमुक करीन, असेच म्हणत होते. आयुष्याच्या शेवटच्या घटकेलाही केवढा तो अभिमान माणसाचा. म्हणतो मी करतो, मी करतो. म्हणून महाराज सांगतात की मी करतो ही भावना जर टाकून देऊन सर्व काही तोच करतो आहे, भगवंतच सर्व काही करीत आहे अशी त्याची इच्छा असेल तोपर्यंत आपल्याकडून तो करून घेत असतो. ही भावना ठेवून वागावे. त्याप्रमाणे वागू लागले म्हणजे आपोआपच विषयाची आसक्ती कमी होऊ लागते. मी करता आहे ही भावना गेल्याशिवाय परमार्थ साधता येत नाही आणि तो शक्यही नाही. कोणतेही कर्म केले म्हणजे अमुक एक फळ मिळेल म्हणून वेदांतात सांगितले आहे. त्यावरून वेद हे विषयासक्ती वाढवतात असे काहीजण म्हणतात. पण वडील माणसे जसे औषध देताना गुळाचा खडा दाखवितात त्याप्रमाणे ते आहे. माणसाने फळाच्या आशेने तरी कर्म करायला लागावे. तो कर्म करू लागला म्हणजे आपोआपच फळावरची अपेक्षा, त्याची आसक्ती कमी होत जाते आणि पुढे अभिमान जाऊन मी करता नसून तो भगवंत करविता आहे असे त्याला वाटू लागते. मग तो जे कर्म करील ते देवाला आपोआप अर्म अर्पण होते. संकट आले म्हणजे आपण देवाला नवस करतो. देवाने मनासारखे दिले नाही म्हणजे देवात अर्थ नाही असे म्हणतो. पण देवाला फसविणे शक्य आहे का? तो म्हणतो, हा सुखात असताना माझी आठवणही काढीत नव्हता आणि आता आठवण करतो आहे. वास्तविक देवाने आपल्याला पावावे असे आपण काय केले आहे तुम्हीच सांगा. देवाने आपल्याला पावावे असे आपण काय केलेले आहे? म्हणून केव्हाही देवाला फसू नये, कारण देव फसला ना कारण देव फसला न जाता आपलीच फसगत होत असते, हे लक्षात ठेवा. आपण प्रपंचासाठी रोज इतके काबाड कष्ट करतो, परंतु दिवसातून एकदा तास एखादा तास तरी देवाकरिता खर्च करतो का, हे आपल्याशीच विचार करून पाहावे. आजचे बोधवचन: जोपर्यंत विषयाची आस तोपर्यंत नव्हे भगवंताचे दास. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.